नमस्कार बंधू भगिनींनो, आपण बावन्न वीक हाय ब्रेकआउट करणारे स्टॉक पाहत आहोत. त्यातली ही तिसरी कंपनी आहे मदरसन. चं पूर्ण नाव आहे संवर्धन मदरसन इंटरनॅशनल लिमिटेड. ही नोएडा येथील ऑटोमोटिव्ह घटकांची भारतीय बहुराष्ट्रीय उत्पादक कंपनी आहे. ही कंपनी प्रवासी कारसाठी वायरिंग हार्नेस, प्लास्टिकचे घटक, मिरर बनवते. कंपनीची स्थापना एकोणीसशे शहाऐंशीमध्ये जपानच्या सुमितो समूहासोबत संयुक्त उपक्रम म्हणून करण्यात आली. या कंपनीचे मार्केट कॅप आहे बघा अठ्ठ्याऐंशी हजार आठशे एकोणचाळीस कोटी. या कंपनीच्या शेअरचा पी रेशो आहे चौवेचाळीस पॉईंट तेवीस. ही कंपनी आपल्या शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते, शून्य पॉईंट पन्नास आहे. आर ओ सी आहे आठ पॉईंट शहात्तर आणि आर ओ ई आहे सात पॉईंट सोळा. प्लेज पर्सेंटेज आहे दोन टक्के. म्हणजे या कंपनीच्या प्रमोटरने आपले शेअर गहाण ठेवलेले आहेत आणि कर्ज काढलं आहे त्याच्यावर, तर त्याचं प्रमाण आहे दोन टक्के आहे. डेबिट टू इक्विटी म्हणजे या कंपनीवर कर्ज किती आहे तर शून्य पॉईंट सत्त्याण्णव एवढं आहे. आपल्या शेअर होल्डरांना रेग्युलर डिव्हिडंड देते. या कंपनीचं रिझर्व आणि कर्ज जवळजवळ सारखं आहे. प्रमोटर होल्डिंग थोडी कमी झालेली आहे आणि एफ आयचे प्रमाण पण कमी झाले, पण डी आयचे प्रमाण वाढले आहे. अशी ही मल्टीबॅगर कंपनी आहे, चांगली कंपनी आहे. येत्या पाच वर्षामध्ये तुम्ही या चार्टवर बघू शकतात, अनेक वेळा ती खाली आली, खाली येऊन वर गेलेली आहे. या ठिकाणी परत वर गेलेली आहे, परत खाली आली, परत वर गेली, परत खाली आली, परत वर गेली. आता बावन्न वीक हायजवळ ही कंपनी आहे. या कंपनीचा आपण आता चार्ट पाहूया. या कंपनीच्या शेअरचा चार्ट मी टेलिग्राम प्लॅटफॉर्मवर लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. बघूया आता या शेअर बावन्न वीक हायवर आहे आणि हा आता टार्गेट किती देणार. हा बावन्न वीक हाय शेअरने क्रॉस केलेला आहे. हे बघा, हा बावन्न वीक हाय आहे, रिटेस्ट केला आणि परत वर गेलेला आहे. तर वरती हा किती जाणार, रिटेस्ट करून रिटेस्ट करून वर गेलेला आहे. तर हा किती जाणार, तर एकशे चौतीस <clears throat> पुढचा स्विंग आहे. या शेअरचा पुढचा स्विंग आहे एकशे चौतीस रुपये किंमत आहे.
हे बघा, एकशे चौतीस आहे. इथे एकशे चौतीसपर्यंत, एकशे पस्तीसपर्यंत गेलेला, एकशे पस्तीस, एकशे छत्तीसपर्यंत गेलेला आहे आणि तिथून रिजेक्शन मिळून त्या रेजिस्टन्सवरून हा शेअर खाली आलेला आहे. हा एकशे चौतीस, एकशे पस्तीस टार्गेट या शेअरचे दिसते की जर बावन्न वीक हाय ब्रेक करून हा रिटेस्ट करून, अशा पद्धतीने हा रिटेस्ट करून एकशे पस्तीसपर्यंत हा शेअर जाणार. एकशे पस्तीस ही किंमत या शेअरचा टार्गेट आहे आणि हा बावन्न week high, life time high जर क्रॉस केला तर रिटेस्ट करून परत वरती हा शेअर जाऊ शकतो. येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. हा शेअर थोडा हळूहळू जातो, एकदम वर जात नाही. जे जे स्लो गती जी आहे ती थोडी स्लो आहे, पण कंपनी चांगली आहे. कर्ज वगैरे फार जास्त नाही. कर्ज आणि रिझर्व सारखंच असल्यामुळे येणाऱ्या काही वर्षामध्ये प्रॉफिटमध्ये किंवा रिझर्वमध्ये ही कंपनी दिसेल. मल्टीबॅगर कंपनी आहे. तर या कं ही कंपनी आता बावन्न वीक हायवर आहे. येणारा टार्गेट आहे एकशे पस्तीस रुपये. आता आपण पुढची कंपनी बघूया. दुसरी कंपनी आहे अशोक लेलँड. आता ही जी कंपनी आहे ही भारतीय बहुराष्ट्रीय वाहक उत्पादक कंपनी आहे. हिचं मुख्यालय आहे चेन्नई येथे. ती आता हिंदुजा समूहाच्या मालकीची कंपनी आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये या कंपनीची स्थापना करण्यात आली. तेव्हा अशोक मोटर्स असे नाव होते, जे ब्रिटिश लेलँडच्या सहकार्याने एकोणीसशे पंचावन्नमध्ये अशोक लेलँड हे नाव बनले तिच्याले. जगातील तिसरी सर्वात मोठी बस तयार करणारी, म्हणजे बस उत्पादक ही कंपनी आहे आणि ट्रकचा विचार केला तर दहावी सर्वात मोठी उत्पादक कंपनी आहे. बस आणि ट्रक तयार करणारी अशी ही कंपनी आहे अशोक लेलँड. या कंपनीचे मार्केट कॅप आहे बघा चोपन्न हजार तीनशे बावीस कोटी रुपये. या कंपनीचा पी रेशो आहे तेवीस. ही कंपनी आपल्या शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते. डिव्हिडंडचं प्रमाण खूप जास्त आहे, तीन प तीन टक्के आहे. आर ओ सी आहे अकरा पॉईंट चार टक्के.
आर ओ ई आहे पंधरा टक्के. प्लेज पर्सेंटेज मात्र जास्त आहे. प्रमोटर होल्डिंग होल्डरांनी आपल्या शेअरवर मोठ्या प्रमाणात कर्ज घेतले आहे. बावीस पॉईंट एक इतकं मोठं कर्ज घेतलेलं आहे. डेबिट टू इक्विटी पण जास्त आहे, तीन पॉईंट सत्याऐंशी आहे. दोन हजार एकवीस बावीस नेट प्रॉफिट निगेटिव्ह होता. दोन हजार एकवीस बावीसमध्ये नेट प्रॉफिट निगेटिव्ह होता. बघा, एकवीस बावीस इथे दिलेला आहे, म्हणजे पाच वर्षाचा लावलेला आहे मी चार्ट. तर दोन हजार एकवीस बावीसमध्ये नेट प्रॉफिट निगेटिव्ह होता. दोन हजार तेवीसमध्ये नेट प्रॉफिट मात्र वाढला. दोन हजार तेवीसमध्ये नेट प्रॉफिट वाढलेला आहे. रिझर्वपेक्षा मात्र कर्ज जास्त आहे या कंपनीवर. एफ आयचे प्रमाण वाढलेले आहे, डी आयचे प्रमाण कमी झालेले आहे. अशी ही बावन्न वीक हायवर असणारी ही कंपनी आहे. कर्ज जास्त, रिझर्व कमी आहे, पण मल्टीबॅगर कंपनी आहे. येत्या काही वर्षामध्ये कर्जाचं प्रमाण कमी होऊन ती नेट प्रॉफिट पण वाढवेल अशी कंपनी आहे ही. बघूया येताना या बावन्न वीक हायवर आहे, बावन्न वीक हाय क्रॉस करते किंवा नाही ते आपण आता चार्टवर पाहूया. अशोक लेलँड या कंपनीचा शेअरचा चार्ट मी ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. बघा, एकशे एक्क्याण्णव हा बावन्न वीक हाय आहे या शेअरचा. मी बघा हॉरिझॉन्टल लाईन या ठिकाणी लावलेली आहे. एकशे एक्क्याण्णव ही किंमत आहे बावन्न वीक हायची आणि आता किंमत चालू आहे एकशे पंच्याऐंशी चालू आहे. आता ही आपल्या बावन्न वीक हाय जवळ आहे. आता बघूया या हाय जवळ जाते किंवा नाही. तर बघा, अनेक वेळा या ठिकाणाहून रिजेक्ट होऊन खाली आलेली आहे. या ठिकाणी म्हणजे हाय रजिस्टन या ठिकाणी बनवलेला आहे. या रजिस्टरवर अनेक वेळा ती खाली आलेली आहे. तर आता हा रेजिस्टन्स ब्रेक करेल का ते आता एक दोन दिवसामध्ये कळेल. हा रेजिस्टन्स ब्रेक केला आणि तुम्हाला मी सांगितलं नियम की एखादा शेअरची किंमत रजिस्टन्सला वारंवार टच करत असेल, चार वेळा पाच वेळा टच करत असेल तर तो रेजिस्टन्स वीक होतो, कमजोर होतो, कमकुवत होतो आणि तो ब्रेक होतो आणि किंमत वर जाते. तर या आता काही दिवसामध्ये किंवा दोन चार दिवसामध्ये कळेल की ही किंमत ब्रेक करून आपल्या बावन्न वीक हायजवळ हा शेअर जातो का.
हा एकशे एक्क्याण्णव ही किंमत आहे बावन्न वीक हायची. या एकशे एक्क्याण्णवपर्यंत हा शेअर जातो का किंवा हा बावन्न वीक हाय क्रॉस करतो का आणि क्रॉस करून परत रिटेस्ट करून हा शेअर वर जाईल का, हे येत्या काही दिवसामध्ये कळेल. तर हा जर बावन्न वीक हाय ब्रेक केला तर मग किती टार्गेट मिळेल? मग बावन्न वीक हाय असा ब्रेक करून रिटेस्ट केला तर किती टार्गेट मिळेल? त्यासाठी मग तुम्हाला बघा माप देते मी, मापाने सांगते मी त्याच्याने की किती टार्गेट मिळेल. टार्गेट काही लागलीच तर दोन तीन दिवसात नाही मिळणार, त्याला तीन महिने, चार महिने, सहा महिने जाईल. का बाबा आपण स्विंग ट्रेडिंगचा विचार कर करत आहोत, swing trading, short term trading. तर बघा हा लो आहे, या लोपासून बावन्न वीक हाय बघा एवढं अंतर, एवढंच अंतर वरती घ्यावं लागेल आणि एवढं वर अंतर वरती घेतल्यानंतर कळेल की हा शेअर किती जाणार. किंमत आहे बघा एकशे एकशे चौदा, एकशे पंधरा ही किंमत, ही दोनशे चौदा आणि दोनशे पंधरा ही किंमत मिळते. बावन्न वीक हाय जर ब्रेक केला, सुरुवातीला बावन्न वीक हायवर येऊ द्या, या बावन्न वीक हायवर इथपर्यंत जर आली, हा रेजिस्टन्स ब्रेक करून इथपर्यंत आली तर एकशे एक्क्याण्णवपर्यंत येईल. पण हा बावन्न वीक हाय जर क्रॉस केला आणि रिटेस्ट केला तर तिथे दोनशे चौदा पंधरापर्यंत हा शेअर जाऊ शकतो. अशा पद्धतीने आपण अशोक लेलँड या कंपनीच्या शेअरचा ॲनालिसिस केला, शेअरच्या चार्टचा ॲनालिसिस केला आणि त्याचा बावन्न वीक हाय आणि त्यानंतर त्याचा येणारा टार्गेट आपण पाहिला. आता आपण तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी हा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवलेला आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडून नाही, मी सेबी रजिस्टर नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि चार्टचा अभ्यास करा. येणाऱ्या दिवसामध्ये हा शेअर कुठपर्यंत जातो पहा, दोन महिने तीन महिने बघा हा शेअर कुठपर्यंत जातो. धन्यवाद.